नमस्कार, आज आपण बनवतोय ऑर्डरसाठीचे पाव किलो जवस लाडू. आता हे लाडू ज्या ताईंनी ऑर्डर केले आहेत त्यांची वेट लॉस जर्नी चालू आहे आणि त्याचसाठी त्यांना हे लाडू हवे होते आणि त्याचसोबत पाव किलो javs chutneyसुद्धा मी बनवली आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा शुगर फ्री अशा बऱ्याचशा प्रकारचे लाडू, त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स, बिस्किटे जर ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी जवस घेतले आहेत, ते घालायचे. मंद आचेवरती हे जवस छान तडतडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी ऑर्डर होती मला पाव किलो जवसाच्या लाडूची, पण मी घरामध्ये सुद्धा खाण्यासाठी बनवले, त्यामुळे साहित्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरले. तर इथे पहा, हे जवस मंद आचेवर मी छान तडतडेपर्यंत खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे भाजलेले जवस आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव वाटी पांढरे तीळ घेतले आहेत. पोहे खायच्या चमच्याने एक चार चमचे हे तीळ आहेत, ते तीळसुद्धा यामध्ये घालायचे आणि तीळसुद्धा मंद आचेवर छान तडतडेपर्यंत हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पहा, मंद आचेवर तीळसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत तडतडेपर्यंत मी छान खरपूस असे भाजून घेतले. तीळसुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतले, ते घालायचं आणि आता मंद आचेवर खोबरंसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. फक्त खोबरं भाजून घेताना लक्षात ठेवा, कुठेही गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही. त्याचप्रमाणे चमच्याने सतत एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे खोबरं एकाच जागेवरती राहून करपणार नाही आणि सर्व बाजूनी एकसारखं खरपूस असं भाजलं जाईल. तर इथे पहा, खोबरंसुद्धा मी छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. खोबऱ्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. अशा रंगावरच हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाववाटी तूप घेतलं आहे. आता हे तूप घट्टसर आहे त्यामुळे मी पाववाटी घेतले. तूप जर वितळवून घेतलं तर अर्धी वाटी घ्या. त्यानंतर दोन चमचे तूप या कढईमध्ये घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम घेतले आहेत, ते घालायचे आणि मंद आचेवरती काजू आणि बदाम हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस असे तुपामध्ये तळून घ्यायचे. आता या ठिकाणी काजू आणि बदाम जर तुम्ही घरी बनवत असाल तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसतील घालायचे, नाही घातले तरीसुद्धा चालतील. पण ज्यांना मला ही ऑर्डर द्यायची होती त्यांना मी विचारलं होतं तर त्यांनी चालेल म्हणून सांगितलेलं, त्यामुळे मी थोड्याशा प्रमाणामध्ये काजू आणि बदाम वापरले आहेत.
काजू आणि बदाम हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले, एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचे. लक्षात ठेवा, पांढरे तीळ, जवस आणि खोबरं सेपरेट काढायचं आहे. काजू, बदाम आणि हा जो आता आपण डिंक तुपामध्ये तळून घेतोय तो सेपरेट काढायचा आहे. तर इथे डिंक मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे घेतला आहे. डिंकसुद्धा तुपामध्ये घालायचा, छान फुलेपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचा. डिंकसुद्धा तळून घेतला आहे. ज्या डिशमध्ये काजू बदाम काढले होते त्यामध्येच मी डिंकसुद्धा काढून घेते. त्यानंतर कढईमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं तूप घालायचं आहे. तर इथे मी आणखी एक दोन चमचे तूप यामध्ये घालणार आहे आणि त्यानंतर हे तूप आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. आता इथून पुढची जी स्टेप आहे ती एकदम काळजीपूर्वक करायची आहे, कारण यावरतीच लाडू किती दिवस टिकतील आणि लाडूची चव कशी राहील हे सर्व अवलंबून आहे. तर तूप पूर्णपणे वितळलं की आता यामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले ते घालायचं. मंद आचेवरती गव्हाचं पीठ एकसारखं हलवत छान खमंग खरपूस तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या पिठामधून तूप वेगळं झालं पाहिजे इथंपर्यंत. तर इथे मी सुरुवातीला दोन चमचे तुपामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातलं होतं. मंद आचेवर एक दोन मिनटं छान असं भाजून घेतलं. जेवढं तूप घातलं होतं सर्व पिठामध्ये मुरलं गेले, पीठ हलकंसं भाजायला सुद्धा लागले. त्यानंतर आता यामध्ये वाटीमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यातलं थोडंसं आणखी तूप मी घालणार आहे. तर इथे पहा, आणखी एक दोन चमचे तूप मी यामध्ये घातले. मंद आचेवर पुन्हा हे गव्हाचं पीठ एकसारखं मिक्स करून भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, गव्हाचं पीठ भाजताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. थोडासा वेळ जास्त लागेल पण पीठ अगदी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर इथे पहा, छान सोनेरी रंग असा गव्हाच्या पिठाला आला आहे, पण यापेक्षा आणखी थोडासा डार्क रंग यायला पाहिजे इथपर्यंत हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी काय करणार आहे, जे वाटीमध्ये जेवढं तूप घेतलं होतं, जेवढं शिल्लक राहिले ते सर्व तूप मी यामध्ये घालणार आहे. आणि आता पिठापासून तूप वेगळं होईपर्यंत, या पिठाचा रंग आणखी गडद होईपर्यंत मंद आचेवरच हे गव्हाचं पीठ मी भाजून घेणार आहे. आणि जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, गव्हाचं पीठ जर अगदी व्यवस्थित छान खरपूस असं भाजून घेतलं ना तर हे लाडू दोन ते तीन महिने आहे असे छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तर इथे पहा, गव्हाचं पीठ तुम्हाला पहिल्यापेक्षा सैलसर झालेलं दिसत असेल, म्हणजे गव्हाच्या पिठापासून तूप वेगळं व्हायला लागले. त्याचप्रमाणे या गव्हाच्या पिठाचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता, आधीपेक्षा आणखी गडद झालाय. एवढ्यापर्यंतच म्हणजे एवढा रंग येईपर्यंत आणि छान घरभर खमंग खरपूस सुगंध सुटेपर्यंत हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा, हे पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया.
तर पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण जे आधी जवस, तीळ आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झाले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर असं वाटून घ्यायचं. जास्त बारीक याची पावडर तयार करायची नाही. जवस यामध्ये हलकेसे मोठेच राहिले पाहिजेत, तेव्हाच तर हे जवसाचे लाडू खायला मजा येते. तर आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत एक दोन ते तीन सेकंद फक्त हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे पहा सर्व साहित्य मिक्सरला एक दोन ते तीन सेकंद मी फिरवून घेतलं आहे. भरडसर असं सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता हे वाटून घेतलेलं सर्व साहित्य एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि त्यानंतर जे आपण काजू, बदाम आणि डिंक भाजून घेतलं आहे तुपामध्ये ते साहित्यसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि हे आता आपल्याला पूर्ण बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही काजू आणि बदाम वेगळे जाडसर असे वाटून घेऊ शकता, पण शक्यतो अशा पद्धतीने डिंकासोबत एकदम बारीक वाटले ना की खाताना जवस तोंडामध्ये लागतात आणि जवसाच्या लाडूची चवसुद्धा छान येते. तर इथे पहा डिंकासोबत मी काजू आणि बदामसुद्धा छान बारीक असे वाटून घेतले आहेत. आता हे वाटून घेतलेले डिंक, काजू आणि बदाम ज्या भांड्यामध्ये आपण जवस, पांढरे तीळ आणि खोबरं वाटून काढून घेतलं ना त्यामध्येच काढून घ्यायचं. त्यासोबतच यामध्ये मी एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घालणार आहे आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची. सुंठ पावडर अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. यामुळे या लाडवाची चव तर वाढतेच पण आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आता यामध्ये जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं आहे ते काढून घ्यायचं. तर आज आपण या ठिकाणी हे जवस लाडू शुगर फ्री बनवतोय, म्हणजे साखरेचा वापर अजिबात करणार नाहीये. तर इथे मी सर्व गव्हाचं पीठ या बाउलमध्ये काढून घेतले. आता पीठ सुरुवातीला थोडंसं गरम आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने चमच्यानेच मिक्स करून घेणार आहे. जेव्हा हाताला सहन होईल, हाताला चटका बसणार नाही, हे पीठ भाजणार नाही, तेव्हा अशा पद्धतीने हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ या सर्व मिश्रणामध्ये मिक्स करून घेतल्यानंतरच तुम्हाला समजेल या मिश्रणाची छान मूठ वळली जाते, म्हणजे लाडू तयार करण्यासाठी हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालं आहे. पण यामध्ये तर आपण लाडू गोड बनवण्यासाठी काहीच घातलं नाही, म्हणूनच त्यासाठी एक पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून सर्व साहित्य घेतलं आहे त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी आणि गूळ मोठ्या आचेवरती एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे गूळ या पाण्यामध्ये पूर्ण विरघळला गेला पाहिजे असा.
तर इथे पहा, मोठ्या आचेवर मी या पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला गेलाय. आता एक दोन ते तीन मिनटं हे याच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीला उकळी येईपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा, त्यानंतर मीडियम टू लो करायचा. तर इथे पहा, एक तीन ते चार मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हा पाक मी छान असा उकळवून घेतला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पाकाची एक तार तयार होतीये. पाक थोडासा बोटावरती घ्यायचा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने. आणि तुम्ही इथे पाहू शकता एक तार तयार होतीये, म्हणजे परफेक्ट असा आपला पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि एक अर्धा मिनटं गॅस बंद केल्यानंतर हा पाक असाच सेट होऊ द्यायचा. एक अर्धा मिनटं पाक सेट होऊन दिला की आता यामध्ये जे आपण सर्व मिश्रण तयार करून घेतलं आहे ते सर्व मिश्रण यामध्ये घालायचं आणि पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाक गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी अशा पद्धतीने हे मिश्रण चमच्यानेच पाकामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरून कढई खाली उतरायची, हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपण यामध्ये साहित्याचं परफेक्ट प्रमाण वापरले, गुळाचं परफेक्ट प्रमाण वापरले, पाक परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झाला आहे. त्यामुळे मिश्रण थंड झाल्यानंतर सुद्धा हे लाडू अगदी छान, सहज आणि परफेक्ट वळले जातात. तर इथे पहा, सर्व मिश्रण या गुळाच्या पाकामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता कढई गॅसवरून खाली उतरूयात आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा, मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे, अजिबात हाताला चटका बसत नाहीये. आता चमच्याला जे मिश्रण लागलं आहे ते सर्व मिश्रण मी काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला लाडू बनवून दाखवते. तर इथे पहा, परफेक्ट असं आपलं हे लाडवाचं मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अजिबात हे कोरडं पडलं नाहीये किंवा याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये ओलावासुद्धा नाही. आता या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती पटकन आणि परफेक्ट असे हे लाडू वळले जात आहेत, अजिबात चुकत नाहीयेत, बिघडत नाहीयेत आणि हा लाडू तुटत नाहीये. आहे असे हे लाडू सहा महिने छान टिकतात. लाडू तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट तयार झालाय, दिसायला सुद्धा सुंदर दिसतो आहे आणि चवीला तर भन्नाट झालायच. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी बनवून घेते, त्यानंतर तुम्हाला लाडूही दाखवते आणि लाडू वजनामध्ये किती भरले ते सुद्धा दाखवते. तर इथे पहा, सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, मला पाव किलोच लाडूची ऑर्डर आहे, पण मी घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा थोडेसे एक्स्ट्रा बनवणार आहे, त्यामुळे हे लाडू वजनामध्ये इतके भरले आहेत. आता त्यासोबतच हे लाडू मी तुम्हाला सेपरेट बॉक्समध्ये पॅक करून सुद्धा किती पॅक केले आहेत ते दाखवते. आणि पुन्हा सांगते, यासोबतच आपल्याला javs chutneyची सुद्धा ऑर्डर होती, ती ऑर्डरसुद्धा मी कंप्लीट केली आहे. त्यामुळे javs chutney आणि लाडू पॅक केल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्हालासुद्धा जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि नक्की तुम्हाला जे काही हवं आहे ते ऑर्डर करू शकता. तर आता हे पॅक करून मी तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, हे लाडू एका डब्यामध्ये मी पॅक केले आहेत. पाव किलोची ऑर्डर होती, पण एक लाडू मी यामध्ये एक्स्ट्राच टाकला आहे आणि त्यासोबतच चटणीसुद्धा पॅक केली आहे, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, पाव किलो ही javs chutneyसुद्धा मी पॅक केली आहे, सोबत हे लाडू. तर तुम्हीसुद्धा वेट लॉससाठी ट्राय करताय, वजन कमी करायचा तुमचासुद्धा प्रयत्न आहे, पण काय खायचं ते सुचत नाही, तर एकदा हे जवसाचे लाडू खाऊन नक्की ट्राय करा. हे लाडू पौष्टिक तर आहेतच, पण वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकतात. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.